दीड वर्षाचा राग, तीन वारात निकाल. सांगलीत नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी तरुणाचा खून. नववर्षाच्या स्वागतालाच कॉलेज कॉर्नर परिसरातील एन एस लॉ कॉलेजच्या दारात पूर्व वैमनस्यातून विष्णू सतीश वडर, वय वर्ष तेवीस, राहणार वडर कॉलनी याचा धारदार शस्त्राने खून करण्यात आला. या खुनानंतर दोघे संशयित पसार झाले. अवघ्या दोन तासात विश्रामबाग पोलिसांनी संशयित आर्यन हेमंत पाटील, वय वर्ष तेवीस, राहणार रत्नदीप हाऊसिंग सोसायटी, कुपवाड याला साथीदारासह ताब्यात घेतला आहे. दीड वर्षापूर्वी आर्यनवर ज्या चौकात हल्ला झाला होता, त्याच चौकात विष्णूवर वार करून हल्ल्याचा बदला घेतल्याचा प्रकार घडला आहे. संशयित आर्यन पाटील आणि मृत विष्णू वडर यांच्यात दीड वर्षापूर्वी रागाने बघण्यावरून वाद झाला होता. आर्यन पाटील हा तेव्हा छायाचित्रकार म्हणून काम करत होता. रागाने का बघितलंस म्हणून त्याच्यावर एन एस लॉ कॉलेजच्या दारात असलेल्या चौकात एक जुलै दोन हजार चोवीस रोजी चाकूने हल्ला करण्यात आला होता. याबाबत मृत विष्णू वडर, पृथ्वीराज कलगुटकी आणि मंथन नामक तरुणाविरोधात तेव्हा गुन्हा दाखल झाला होता. दीड वर्षापूर्वी झालेल्या हल्ल्याचा आर्यन पाटील याला राग होता. लॉ कॉलेजच्या बाहेर रॉयल टॉवर समोरील चौकात काही टोळक्यांचा अड्डा बनला होता. तेव्हा विष्णू वडर साथीदारांबरोबर थांबत होता. गुरुवारी दुपारी दोनच्या सुमारास कॉलेज सुटल्यानंतर अद्यापही वर्दळ होती. विश्रामबाग पोलीस कर्मचारी फेरफटका मारून गेले होते. तेवढ्यात पूर्वीच्या वादातून विष्णू याच्यावर आर्यन आणि साथीदारांनी चाकूसारख्या धारदार शस्त्राने हल्ला चढवला. डोक्यात, पोटावर आणि मांडीवर वार झाल्यानंतर तो गंभीर जखमी होऊन पडला. भर दिवसा हा हल्ल्याचा थरार पाहून विद्यार्थी आणि विद्यार्थिनी यांच्यात घबराट पसरली. चौकातील दुकानांनी पटापट शटर खाली ओढले. हल्लेखोर पसार झाल्यानंतर नागरिकांनी जखमी विष्णू याला सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. अतिदक्षता विभागात उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. हल्ल्यानंतर उपअधीक्षक संदीप भागवत, विश्रामबागचे पोलीस निरीक्षक सुधीर भालेराव, स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक संजीव झाडे आदींनी भेट दिली. तात्काळ पोलिसांची पथके रवाना झाली. विश्रामबाग पोलिसांनी अवघ्या दोन तासात दोघा संशयितांना ताब्यात घेतले. प्राथमिक तपासात पूर्व वैमनस्यातून हा खून झाल्याचे स्पष्ट झाले आहे, परंतु अन्य काही कारण आहे का याचा तपास सुरू आहे.